नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, As Academy YouTube channel आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे आज झालेला जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राष्ट्रीय युवक दिन कोणाच्या जयंती दिवशी व कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त व बारा जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवक दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतात सर्वात दाट लोकवस्ती असलेले शहर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई हे शहर भारतात सर्वात दाट लोकवस्ती असलेले शहर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, कारगिल कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये कारगिल आहे. प्रश्न क्रमांक चौथा, वीरा शिंदे यांना महर्षी ही पदवी कोणी दिली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रीय मराठा संघ यांनी वीरा शिंदे यांना महर्षी ही पदवी दिली. प्रश्न क्रमांक पाचवा, केदारनाथ हे कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तराखंड या राज्यामध्ये केदारनाथ आहे. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणता दिवस हा महाराष्ट्र राज्य मतदान दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच जुलै हा दिवस महाराष्ट्र राज्य मतदान दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सातवा, पुढीलपैकी कोणत्या शाखेसाठी नोबेल पारितोषिक दिले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व शाखेसाठी नोबेल पारितोषिक दिले जाते. प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या दिवशी भारतीय लष्कराने गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी भारतीय लष्कराने गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला. प्रश्न क्रमांक नववा, पंडित जवाहरलाल नेहरू यांना या टोपण नावाने ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चाचा या टोपण नावाने पंडित जवाहरलाल नेहरू यांना ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक दहावा, दुसऱ्या महायुद्धात जर्मनीने फ्रान्सवर केव्हा हल्ला केला होता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे चाळीस या वर्षी दुसऱ्या महायुद्धात जर्मनीने फ्रान्सवर हल्ला केला होता. प्रश्न क्रमांक अकरावा, कोणामध्ये सर्वात प्रथम चीन युद्ध झाले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चीन व ब्रिटन या दोघांमध्ये सर्वात प्रथम चीन युद्ध झाले होते. प्रश्न क्रमांक बारावा, भारताचे मध्यवर्ती ठिकाण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर हे भारताचे मध्यवर्ती ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, स्वयंपाकाच्या गॅसमध्ये ब्युटेन किती टक्के असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नव्वद टक्के स्वयंपाकाच्या गॅसमध्ये ब्युटेन असते. प्रश्न क्रमांक चौदावा, हेमकुंड हे कोणत्या धर्माचे तीर्थक्षेत्र आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शीख धर्माचे हेमकुंड हे तीर्थक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य काय होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विश्वास एकता बलिदान हे आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य होते. प्रश्न क्रमांक सोळावा, प्रबोधन युग म्हणून कोणते शतक ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेरावे ते सोळावे शतक हे प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सतरावा, आझाद दस्ता ही सेना कोणी उभारली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भाई कोतवाल यांनी आझाद दस्ता ही सेना उभारली होती. प्रश्न क्रमांक अठरावा, एकोणीसशे दहा मध्ये कर्ममठाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, धोंडो केशव कर्वे यांनी एकोणीसशे दहा मध्ये कर्ममठाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, बंगालमध्ये राजा राम मोहन रॉय यांनी कोणत्या अन्यायी प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सती अन्यायी प्रथेविरुद्ध बंगालमध्ये राजा राम मोहन रॉय यांनी आंदोलन सुरू केले. प्रश्न क्रमांक वीसवा, भारताचे कोणते प्रधानमंत्री आहेत ज्यांचा जन्म पाकिस्तान या देशात झाला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मनमोहन सिंग यांचा जन्म पाकिस्तान या देशात झाला होता.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, भारत आणि चीन यांच्या दरम्यान युद्ध कधी झाले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे बासष्ट या वर्षी भारत आणि चीन यांच्या दरम्यान युद्ध झाले होते. प्रश्न क्रमांक बावीसवा, नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ भारतातील कोणत्या शहरामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता या शहरामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये हिंदी भाषा कोणत्या नंबरवर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तिसऱ्या नंबरवर सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये हिंदी भाषा आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नर्मदा ही नदी महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ईश्वरचंद विद्यासागर यांनी विधवा विवाह हे पुस्तक लिहिले. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, संपूर्ण क्रांती ही घोषणा कोणी दिली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जयप्रकाश नारायण यांनी संपूर्ण क्रांती ही घोषणा दिली होती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, जागतिक अन्न दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोळा ऑक्टोबर या दिवशी जागतिक अन्न दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधीपासून करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे पासष्ट या वर्षापासून ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात करण्यात आली. प्रश्न क्रमांक तीसवा, भारतीय राज्यघटनेचा सरनामा कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय राज्यघटनेचा सरनामा लिहिला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.